जय हरी माऊली. कसे सगळेजण मजेत का? तर मला अशी आशा आहे की तुम्ही मजेतच असाल, कारण की पाऊस पाणी भरपूर झालेला आहे, सगळ्यांची आबादानी झालेली नाही का, बरोबर ना? तर बघा इकडे आबादानी होऊन बी शेतकऱ्याचं बघा कांद्याचं नुकसान आहे. रानात कांदे किती पडलेले बघा, कांदे काढायचे राहिले अधुरे आणि तेच पाऊस आला, म्हणजे थोडे लेट झालेले होते त्याच्यामुळं ते शेतकऱ्याचं बघा किती नुकसान झालेलं आहे. खरंच अशी वेळ कोणावरच येऊ नये, पण भरपूर असा जवळजवळ पिकअप दीड पिकअप माल खराब झालेला आहे आणि पुरे पोळी अशा पडलेले बघा, ते कांदे उपटून रानात ते असे होऊन गेलेले, म्हणजे दोनच दिवसाचा गॅप पडला तर एवढं नुकसान झालं कांद्याचं. तर बघा ही अशी वेळ आहे ना, तिने गंज गडबड केली, सगळं केलं कामाची, पण पाऊस अचानक पडल्यामुळं खरंच लई नुकसान झालेलं आहे. खरंच असं नुकसान झाल्यावर बघा तुम्ही शेतकऱ्याच्या पदरात किती, त्या मालाला किती खर्च केलेला असं रान तयार करण्यापासून तर कांदे लावणे, बाया म्हणजे बायांचे पैसे कांदे लावायला, रोप विकत घेऊन कांदे लावलेले होते. तर बघा आता हे असे कांदे प गंज गंज रानामध्ये पडले, तर किती नुकसान झालेले पहा तुम्ही आता. आणि त्यात आहे ना थोडं गवत होतं, तर मग आम्हाला म्हणे तसं बकऱ्यांना गवत नाही, मग आम्ही बकऱ्यांना गवत नेण्यासाठी आलतो, तर गवत गेलं पुढं, मग मी थोडं थांबले इथं. तर बघा आमच्या भागात असं नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्याचं, शेजारीच्या आमच्यावाल्या, तर बघा इतकं नुकसान झालेलं आहे त्यांच्या. आणि इकडं पण बघा तुम्ही, अजून दाखवते तुम्हाला, ह्या बघा कशा वळीचे वळी पडलेले आहे, तिने उपटून टाकले आणि जमिनीत तर निम्मा कांदा जमिनीतच पडलेला आहे अजून, तिने काय काढलाच नाही, विषयच नाही घेतला काढायचा परत, का कारण की काढून मग आपल्याला काही त्यात हे होईल. त्यांनी काढून टाकले ते कांदे पूर्ण असे पावसाने सगळे भिजून सडल्यावानी झालेले एकदम. मी तुम्हाला दाखवते जवळून दर्शी, चला मग बघा आता हे कांदे, आणि किती मस्त गोंडस कांदे होते बघा, हे कांद्याचं किती नुकसान झालेलं आहे पहा तुम्ही. हे असं एवढं नुकसान झाल्यावर हा खरं शेतकऱ्याच्या पदरात काय येणार तुम्ही सांगा बरं. हा अशी वेळ नाही यायला पाहिजे शेतकऱ्यावर, पण आता काय करणार, पाऊस जर दर्शिक लवकरच झालेला आहे पाऊस, त्याच्यामुळे ही वेळ आली, नाही तर रानात अजून उभे कांदे मी तुम्हाला दाखवते, भरपूर कांदे. हे बघा इकडे तर काढायचे राहिलेले काही काही, हे बघा, ह्या बघा काही हे असं नुकसान झालं. बघा पुढं सगळे तसेच कांदे, पुढं बी राहिलेले प्लॉट काढायचा, इकडं बी वळी राहिलेले. खरंच असं नुकसान नाही व्हायला पाहिजे, पण मग आता करणार काय. हं? बघा त्यांनी मोसंबीचा बाग होता, हे बघा मोसंबीचं झाड इथं म्हणजे मोसंबीचा बाग होता, तो बाग उपटून हे कांदे लावले होते. त्या बागात काही परतळ नाही भेटली म्हणून हे कांदे लावले आणि त्यात हे असं नुकसान झालं बघा तुम्ही आता.
तर खरंच मला असं वाटतं शेतकऱ्यांनी पण लवकर काळजी घ्यावा मालाची, पण मालच येईल नव्हता त्याच्यामुळे काळजी घ्यायचा प्रश्नच येत नाही आणि त्याच्यामुळं आता हे असं नुकसान झालं. तर हा व्हिडिओ सगळ्या शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा मला असं वाटतं. तर खरंच शेतकऱ्याचं नुकसान बघा तुम्ही आता, तुम्हाला डोळ्यांनी दिसत असेल. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही सांगा आणि कमेंटमध्ये कमेंट करून सांगा किती नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. चला मग भेटू पुढल्या छान अशा व्हिडिओमध्ये. चला बाय.